नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे टेंबेस्वामी महाराज विरचित श्री तुळजाभवानी स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. ह्या श्लोकाचं वैशिष्ट्य म्हणजे या श्लोकात टेंबेस्वामींनी श्री तुळजाभवानी मातेला म्हणजेच कुलदेवतेला प्रार्थना केलेली आहे. ते म्हणतात, जगदंब नमोस्तुते हिते जय शंभोर्दयिते महामते कुलदेवी नमस्तु ते सदा हृदि मे तिष्ठ यतोसि सर्वदा. हे जगदंबा, तुला नमस्कार असो. तू कशी आहेस? तर शंभोर्दयिते आहेस, म्हणजे शिवप्रभूंची प्राणेश्वरी आहेस. तू महामती आहेस, प्रचंड बुद्धिमान आहेस. तू अज्ञजनांचा, जडमूढांचा उद्धार करणारी अशी माता आहे. आणि इथे टेंबेस्वामी म्हणतात कुलदेवी, हे कुलदेवी तुला नमस्कार. म्हणजे हे जे स्तोत्र आहे ते प्रत्येकाच्या कुलदेवीसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. कारण कुलदेवीचं आपण आराधना केली पाहिजे, जी आपल्या कुळाचा उद्धार करणारी आहे तिची आराधना आपण केली पाहिजे. बऱ्याच लोकांना आपली कुलदेवी माहीत नसते. ती माहीत नसेल तर चांगल्या जाणकाराकडनं माहिती करून घ्यावी. कुलदेवतेची आराधना, कुलस्वामिनीची आराधना करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आपल्या कुळात वृद्धी होते, सुख संपत्ती नांदते. आणि वर्षातून एकदा तरी कुलदेवीच्या दर्शनाला जाणं तितकंच आवश्यक आहे. तुम्ही काही जा, जरूर जा, प्रत्येकाने आपल्या कुलदेवीचं दर्शन घ्या. म्हणून इथे म्हटलंय, भगवतीच्या कुलदेवीला, कुलदेवी स्वरूपाला माझा नमस्कार असो. सदा हृदय मे तिष्ठ, माझ्या हृदयात नेहमी राहा. यतोसी सर्वदा, जशी आहेस तू, तुझ्या ह्या स्वरूपाने तू माझ्या हृदयात सदैव राहा. अशी इतकी सुंदर प्रार्थना करतात. आपण कठीण आहे ना, आपल्याला सुद्धा लक्षात येईल का असं आपण देवाला प्रार्थना करतो की माझ्या हृदयात नित्य वास करून राहा. पण शक्य आहे का हो मला सांगा? आपल्यासारख्या जर जिथे राहायचं आहे ती जागा आधी साफ पाहिजे ना, केलेली स्वच्छ पाहिजे. तिला जर आपण आपल्या हृदयात ये असं म्हणतोय, हृदय सिंहासनी तू राहा आमच्या, मग ते हृदय आधी आपलं स्वच्छ पाहिजे ना. ते कसं स्वच्छ होणार? ते काही कुठल्या साबणाने स्वच्छ होणार नाही. अंतरंग येते. बाह्यरंग आपण साबणाने स्वच्छ करू शकतो, पण अंतरंगाचं काय, ते कसं स्वच्छ करणार? ते स्वच्छ करण्यासाठी उपासना सांगितलेली आहे आपल्या संस्कृतीने. उपासना करून, नामस्मरण करून, जप करून, ध्यान करून, भजन कीर्तन करून आपण आपल्या मनावरचं, मनाची घाण, मनाचा मळ घालवून देऊन आपलं अंतरंग स्वच्छ करणं गरजेचं आहे. तरच ती देवी माता येऊन आपल्या हृदय सिंहासनी विराजमान होईल. अशी त्यांनी इतकी सुंदर प्रार्थना केलेली आहे या श्लोकामध्ये. तर आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री तुळजाभवानी माता की जय.